आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठे बदल झालेले आहे. काही ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव अचानक वाढलेले आहे, काही ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव कमी झालेले आहे. येत्या काही दिवसात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये कशा प्रकारे दर असतील, आवक किती असेल, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आता बघूया आजच्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपयापर्यंत आज सोयाबीनचा बाजारभाव गेलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख शहरातील बाजारभाव जर बघितले तर आपण बघूया आज चार हजार दोनशे सर्वात जास्त बाजारभाव लातूर या ठिकाणी आहे, अडतीसशे रुपये आष्टी या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव अकोला चाळीस रुपये, अमरावती एकोणचाळीस रुपये, आष्टी अडतीस रुपये, चोपडा चाळीस रुपये, गंगाखेड एक्केचाळीस रुपये, हिंगोली एकोणचाळीस रुपये, जळगाव चाळीस रुपये, जिंतूर एकोणचाळीस रुपये, लासलगाव एक्केचाळीस, लातूर बेचाळीस, नागपूर एकोणचाळीस, परतूर एक्केचाळीस, राजुरा एकोणचाळीस, सोनपेठ चाळीस. सरासरी बाजारभाव चाळीस पॉईंट एक रुपये आज सगळीकडे होते. हिंगोली या शहरामध्ये सर्वाधिक बाजारभाव बेचाळीसशे रुपये आहे, तर सर्वात कमी बाजारभाव सदतीस ते एकोणचाळीसशे रुपये आहे. त्यानंतर पुढचे बाजारपेठ जे आहे या ठिकाणी आजचे सोयाबीनचे बाजारभाव बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयापर्यंत गेलेले आहे. अमरावती अडतीसशे पन्नास सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव चार हजार रुपये. तर महाराष्ट्रातील लातूर या ठिकाणी त्रेचाळीसशे एकसष्ट रुपये आज सर्वात जास्त बाजारभाव आहे. गंगाखेड या ठिकाणी बेचाळीसशे रुपये. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. सिल्लोड त्रेपन्न क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार एकशे दहा रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार शंभर सिल्लोड या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आजचा दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे या ठिकाणी आजचा आवक जी आलेली आहे नव्वद क्विंटल आवक आलेली आहे. देवणी या ठिकाणी चार हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार दोनशे वीस रुपये सर्वाधिक बाजारभाव. तर देवणीमध्ये आज सरासरी बाजारभाव जो आहे एक्केचाळीसशे दहा रुपये म्हणजे एक्केचाळीस रुपये सरासरी बाजारभाव किलोला पडलेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बा बाजारपेठ माजलगाव. माजलगाव या ठिकाणी एकवीसशे दहा क्विंटल आवक आलेली आहे, चौतीसशे रुपये सर्वात कमी दर, एक्केचाळीसशे अकरा रुपये सर्वाधिक दर, तर चार हजार पन्नास रुपये सर्वसाधारण दर आपल्याला दिसत आहे. माजलगावचा विचार जर केला तर माजलगावमध्ये सर्वाधिक दर चार हजार एकशे अकरा रेकॉर्ड झालेला आहे, सर्वात कमी दर चौतीसशे तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास आहे. मालेगाव वाशिम तीनशे तीस क्विंटल आवक आलेली आहे, किमान दर छत्तीसशे रुपये, सर्वात जास्त दर या ठिकाणी आहे एक्केचाळीसशे रुपये, तर सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे मालेगावमध्ये अडतीसशे रुपये नोंदवलेला आहे. तर हे होते आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. आज सर्वाधिक त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव लातूर या ठिकाणी मिळालेला आहे. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव यांचा सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी.